हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर शुभ दुपार सगळ्यांना. आणि आता सकाळची सगळी कामे वगैरे माझी आवरलेली आहे. तर आज थोडं जे किचनमधलं आपलं एक्स्ट्रा काम आहे ते मला करायचं आहे की आठवड्याभराचं आपण काय नियोजन वगैरे करत असतो, म्हणजे की ज्याच्यामुळे आपल्याला स्वयंपाकामध्ये वगैरे घाई व्हायला नको किंवा घाई गडबडीमध्ये ज्या आपल्याला काही गोष्टी इझिली अवेलेबल व्हायला हव्या तर त्याच्यासाठी मी काय करत असते तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर यांनी ना आठवड्याभराचं सगळं भाजीचं वगैरे आणून दिलं होतं मला, तर तेच सगळं मग मी बाहेर काढून घेतलं भाजीचं आणि आता हे स्वच्छ करून घ्यायचं आहे मला. तर तेच मग सगळ्या भाज्या वगैरे आता मी स्वच्छ करून घेणार. तर तेच मग धुवायला घेतल्या सगळ्या भाज्या मी आणि मग काही वेळ टोपलीमध्ये थोडं पाणी वगैरे निथळण्यासाठी ठेवून देणार मी एका बाजूला. तर आता पावसाळ्याच्या मी पालेभाज्या ज्या असतात तर त्या आणून ठेवत नाही, कारण जेव्हा मला बनवायच्या आहे तेव्हाच मी बोलवत असते आणि बनवत असते, कारण या दिवसाच्या सगळ्या पाणी भरलेल्या असतात त्या भाज्या आणि मग स्टोअर करून ठेवल्या तर कधी आपलं बनवणं होतं किंवा नाही होत, तर मग ते तसंच राहून गेलं तर ते खराब होत असतात. त्यामुळे मग ह्या दिवसाच्या पालेभाज्या ह्या वेळेवरच बोलवत असते मी आणि मग लगेच करून घेत असते. तर सगळ्या भाज्यांमधलं जे भाज्या वगैरे धुवून ठेवल्या होत्या त्यातलं पाणी वगैरे निथळलं होतं, तर तेच मग मी एका कॉटनच्या कपड्यावर वाळत घातल्या सगळ्या भाज्या, म्हणजे त्या छान वाळून जातात. थोड्याशा वगैरे भाज्या राहिल्या तर मग मी टोपलीतच ठेवत असते, पण जास्त होत्या त्यामुळे मग मी कॉटनच्या कपड्यावर सगळ्या टाकून दिल्या, म्हणजे त्या वाळत राहतात. तर फळांमध्ये सेब आणले होते तर त्यालाही धुवून घेतलं मी, कारण अपेक्षाला टिफिनमध्ये वगैरे द्यावे लागतात. तर तिचे दोन ब्रेक होत असतात शाळेमध्ये, तर एका ब्रेकमध्ये काही फ्रूट, ड्रायफ्रूट वगैरे आपण देऊ शकतो आणि एका ब्रेकमध्ये त्यांना जी भाजी पोळी वगैरे असते ती द्यावी लागते. पण जेव्हा फळ राहते तेव्हा मी फळ वगैरे देत असते आणि नसलं तर मग एखादी पोळी एक्स्ट्रा देऊन देत असते तिला मी. तर मग मी लसण वगैरे सोलायला बसली होती, कारण थोडं अद्रक लसणची पेस्ट वगैरे करून घ्यायची होती मला, कारण ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये वगैरे लागत असते ती. तर मग थोडं आठवड्याभराचं वगैरे करून ठेवलं की मग जास्त काही धावपळ होत नाही आपल्यालाही.
घेतलं की लगेच आपण भाजीमध्ये टाकू शकतो. तर नंतर शेंगदाणे भाजायला घेतले होते मी आणि त्याचसोबत मग इकडे मिरच्यांचे देठही काढून घेत होती. म्हटलं दोन्ही कामं होतात आपली, कारण मिरच्यांचे मी देठ काढून ठेवत असते, कारण ना देठ काढून ठेवले की मिरच्या थोड्या जास्त दिवस टिकतात, तर त्यामुळे मी देठ काढूनच ठेवत असते. तर इकडे शेंगदाणे पण माझे भाजून झाले होते, तर तेच काढून घेतले मी. तर त्याचा थोडा मी कूट वगैरे करून ठेवणार आहे, त्याच्यासाठी मग मी भाजून ठेवलेले आहे. आणि मग इकडे थोडा रवा भाजायला घेतला होता मी, कारण आठवड्यातनं एकदा तरी उपमा हा बनत असतो. तर रवा थोडा भाजून वगैरे राहिला की मग कसं आपण ती कांदे टमाटर वगैरे जे तिखट मीठ वगैरे टाकून दिला आणि रवा सोडला की जास्त भाजायचं काम पडत नाही, घाई गडबडीत लवकर होऊन जातो मग. आणि कुणी कुणी पाणी वगैरे फोडणी देतात आधी आणि नंतर रवा टाकतात, तर त्यावेळी भाजलेला रवा कामी पडत असतो. तर मी तर फोडणी वगैरे म्हणजे पाणी वगैरे फोडणी देऊन वगैरे बनवत नाही, पण साधाच बनवत असते. पण भाजलेला राहिला की थोडा लवकर होतो, जास्त आपल्याला भाजण्याची गरज पडत नाही, म्हणून मग मी रवा पण थोडा भाजून ठेवत असते. त्याचप्रमाणे रवा जर भाजून वगैरे ठेवला तर त्याच्यामध्ये सोंडे किंवा मग ज्या बारीक अळ्या वगैरे होतात ना, तर ते वगैरे होत नसते. तर इकडे माझा रवा भाजणं वगैरे सुरू होतं, त्याचसोबत मग इकडे मी कोथिंबीर वगैरे पण तोडायला घेतली होती. तर रवा भाजून झाला माझा. त्यानंतर मला आता ना विलायची थोडी बारीक करायची आहे, त्याची पावडर वगैरे बनवून ठेवायची आहे. तर त्याच्यासाठी थोडी विलायची मी भाजत होती, तर थोडी भाजून घेतली की लवकर बारीक होत असते ती. तर तेच मग मी भाजायला घेतली, कारण आता तशी सणासुदीचे दिवस वगैरे सुरू झालेले आहे, तर आपल्या घरी काही ना काही गोडधोड वगैरे बनतच असते, तर त्याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर लागत असते. त्याच्यामुळे एकदाची थोडी बनवून ठेवली की बरं पडतं आपल्यालाही आणि खराब पण होत नाही, ती बरेच दिवस राहते टिकून. तर सगळं भाजण्याचं वगैरे जे काम होतं तर ते सगळं करून घेतलं मी आधी. आणि मग जे शेंगदाणे होते तर त्याची साल बाजूला करून घेतले. तर या पद्धतीनेही करू शकतो आपण, किंवा मग कपड्यामध्ये ठेवून ते घासून घेतले तर तसेही जे साल असतात ते लवकर निघत असतात. तर मग मी हातानेच त्याचे साल वगैरे बाजूला करून घेतले आणि ते पाकडून वगैरे त्याचा कचरा वगैरे बाजूला करून घेतला. तर शेंगदाण्याचा कूट हा मी टोंडरे परत कारली गवाराच्या शेंगा आणि भेंडीमध्ये देखील वापरत असते. त्याचप्रमाणे भरली कारली किंवा मग भरली वांगी वगैरे केली त्यामध्ये देखील शेंगदाण्याचा कूट वापरत असते. तर त्याच्यामुळे मग एकत्र बनवून ठेवून दिला थोडा की मग बरं पडतं. नाहीतर कधी कधी अशी धावपळ असते थोडीशी कामाची आणि मग शेंगदाणे भाजा, त्याला बारीक करा, तर त्यामध्येही वेळ जात असतो. तर मग कूट करून ठेवून दिला की बरा पडतो. आणि हा कूट मी फ्रीजमध्येच ठेवत असते. बाहेर ठेवला की कधी कधी ना त्याला मुंग्या लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मग मी फ्रीजमध्येच ठेवत असते. तर मग थोडी विलायची पावडरही करायला घेतली, तर त्याच्यामध्ये मी साखर टाकत असते बारीक करताना, कारण त्याच्यामुळे थोडी लवकर बारीक होते. आणि तशी आपण विलायची पावडर ही गोड पदार्थांमध्येच वापरत असतो. तर मग ते साखर टाकून मी ते सगळं वेलची पावडर वगैरे करून घेतलं. तर हां, एक सांगायचं राहून गेलं, म्हणजे कधी भाजीला वगैरे काही नसलं घरी तर मी शेंगदाण्याची भाजी करत असते. तर त्यावेळी शेंगदाण्याचा कूट मला भरपूर उपयोगी येत असतो. तर आधी मी शेंगदाण्याचा कूट व विलायचीची पावडर करून घेतली आणि आता मी अद्रक लसूणची पेस्ट करायला घेणार आहे. अद्रक लसूणचा वास शेंगदाण्याला व विलायचीला लागू नये म्हणून मग हे मी शेवटी बारीक करायला घेतलं. तर त्याच्यामध्ये अद्रक लसूण, जे आता कोथिंबीर मी तोडली होती ना त्याच्या काड्या काढल्या होत्या मी, तर त्याही टाकत असते मी याच्यामध्ये. आणि जिरं, तर याचं वाटण मी बनवून ठेवून देणार, म्हणजे आठवडाभर झालं तरी पुरेसं आहे, मग बनवता येतं. तर आणि थोडं सोललेलं लसूण मी वेगळं ठेवून दिलेलं आहे, कारण फोडणीला वगैरे लागत असते, जसं दाल तडका वगैरे आपण बनवतो किंवा भेंडीच्या भाजीला वगैरे काही भाज्यांना लागत असते, तर ते मी थोडं वेगळं ठेवून दिलं.
तर मग विलायचीची पावडर वगैरे पण गाळून घेतली मी आणि जी पावडर होती ती एका डबीमध्ये मी भरून घेतली. आणि चाळणीमध्ये जे जाडसर पावडर असते विलायचीची ती राहिलेली होती, तर तीही एका डबीत भरून घेतली. तर ती मग मी चहामध्ये वापरत असते, तर ते वेगळी ठेवून देते मग मी डबीमध्ये भरून. तर आठवड्यातनं जे काही आपले कडधान्य वगैरे असतात ना, तर तेही मोड आणून वगैरे मी अशा पद्धतीने डब्यामध्ये ठेवून देत असते. म्हणजे जेवताना वगैरे आपण कसं त्याच्यामध्ये थोडं तिखट मीठ वगैरे टाकून खाल्लं की छान लागतात असे स्प्राउट्स,
किंवा मग असेही खाऊ शकतो. तर आठवड्यातनं एकदा मी सोबतच मग हे भिजत घालत असते आणि मग बांधून वगैरे ठेवून देते. तर असे करून वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिले की खायला मग बरे पडतात. तसे याची उसळ वगैरेही खूप छान लागते. तसंही असे मोड आलेले कडधान्यांपासून आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर वगैरे मिळत असते, जे की आपल्या शरीरासाठी खूप छान असतात. तर त्याचप्रमाणे जसं की आता स्वीटकॉर्न वगैरे मार्केटला भरपूर येत असतात. तर हे ना मी पोह्यामध्ये, उपम्यामध्ये वगैरे वापरत असते. त्याचप्रमाणे पत्ताकोबीच्या भाजीमध्ये वगैरे. तर मग त्याचे दाणे वगैरे काढून मी ठेवून देत असते एखाद्या डब्यामध्ये वगैरे. म्हणजे धावपळीच्या वेळेस घाईत वगैरे पटकन आपल्याला टाकायला बरे पडतात. काढत बसा मग वेळ वगैरे पण जातो त्याच्यामध्ये. तर काढून राहिले की पटकन टाकायला बरे पडतात आपल्याला. तर मग कढीपत्ताही मी थोडा डब्यामध्ये ना असा काढून ठेवून दिलेला होता, कारण दांड्यांचा कट तो ठेवला की मग फ्रीजमध्ये जागाही जास्त घेते, म्हणून मग मी अशा पद्धतीने डब्यामध्ये ठेवत असते. तर मग अशी कोथिंबीर वगैरे तोडून घेतली होती. तर त्यातली अर्धी कोथिंबीर मी बारीक चिरून घेणार आहे. तर साधारण दोन तीन दिवस मला लागेल एवढी कोथिंबीर चिरून घेणार मी. आणि कोथिंबीर मी धुवून ठेवत नसते, कारण ती मग खराब होते. तर वेळेवरच मी जेव्हा लागेल तेव्हा पाण्यामध्ये टाकून धुवून मग भाजीमध्ये वगैरे घालत असते. कोथिंबीर या पद्धतीने बारीक चिरून ठेवून दिली की कसं घा घाई गडबडीमध्ये भाजीमध्ये वगैरे आपल्याला टाकायची असली की आपण लगेच काढून घेतली, पाण्यात टाकली, पण लगेच भाजीमध्ये वगैरे आपण टाकू शकतो. म्हणून मग अशी मी चिरून ठेवत असते. आणि बाकीची मग उरलेली कोथिंबीर ती एका डब्यामध्ये वगैरे मी तशीच ठेवून देणार. तर नंतर मग मी खोबरं चिरायला घेतलं होतं. तर अधूनमधून ग्रेव्हीच्या भाज्या वगैरे होत असतात, तर मग खोबरं वगैरे लागतं. तर कधी मी किसून ठेवत असते, तर कधी मग असे या पद्धतीने तुकडे वगैरे त्याचे करून ठेवत असते. तर तेच मी करून घेतले, कारण भरली कारली, भरली वांगी वगैरे आपण केली तर तेव्हा हे लागत असतं. तर मिक्सरला लावून पटकन बारीक होतं. तसंच ग्रेव्हीच्या भाजीमध्ये पण ते भाजायला वगैरे बरं पडतं असं कापून ठेवलं की. तर मग मी ना लिंब पण आणले होते यांनी. तर काही लिंबांचा थोडा रस मी पिळून ठेवणार आहे. तर नाश्त्यामध्ये पोहे वगैरे बनत असतात, उपमा, तर त्याच्यामध्येही आपल्याला लिंबाचा रस लागतो. आणि सकाळी मी जेव्हा कोमट पाणी पिते तर त्यामध्ये मी लिंबाचा रस वगैरे टाकत असते. तर मग थोडासा मी रस वगैरे करून ठेवून देते या पद्धतीने. आणि काचेच्या बॉटलमध्ये ठेवत असते मग मी, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये नाही ठेवत. तर काही भाज्यांमध्ये जसं की गवाराच्या शेंगा, भेंडी वगैरे, तर याच्यामध्ये मी लिंबाचा रस वगैरे टाकत असते. तर असं थोडं करून ठेवून दिलं की बरं पडतं. तर भाज्यांचं पाणी छान आता सुकलं होतं, छान वाळल्या होत्या भाज्या. तर मग मी ना भेंडी चिरायला घेतली, कारण उद्या सकाळी मला भेंडीची भाजी बनवायची आहे. तर मग तेच चिरून वगैरे ठेवून देणार मी. तर आठवड्यातनं एक दिवस काढून ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे रेडी करून ठेवून दिल्या की जास्त धावपळ होत नाही आपली किचनमध्ये आणि सगळ्या गोष्टी इझिली छान अवेलेबल होऊन जातात. आणि खरंच म्हणजे असं वाटतं की नाही आपण एक दिवस काढला आणि हे सगळं करून ठेवलं तर खरंच याचा आपल्याला भरपूर फायदा होतो, कारण आपल्या दिवसाची सुरुवातच ही किचनमधून होत असते.
सकाळी मुलांचा टिफिन, मग बाकीचा स्वयंपाक, नाश्ता, ह्या सगळ्या गोष्टी सुरूच असतात दिवसभर. तर तर चला, असा होता आजचा व्लॉग. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या एक लाईकने भरपूर मोटिवेशन मिळतं. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.